मालिका म्हणजे प्रेक्षकांच्या रोजच्या आयुष्याचा भाग होऊन जातात. मालिकांमधले कलाकार सुद्धा त्यांना आपल्या कुटुंबासारखेच वाटतात, तर मालिकांमधल्या जोड्या सुद्धा त्यांच्या अभिनयामुळे खऱ्या वाटतात. पण मनोरंजन विश्वात असे अनेक कलाकार आहेत ज्यांच्या जोड्या मालिकेच्या सेटवर जमल्या आहेत आणि आजही त्यांचा संसार आणि अभिनयात करिअर अगदी उत्तम सुरू आहे. कोण आहेत हे क्यूट कपल्स पाहूया. या यादीमधलं पहिलंच नाव आहे अभिनेत्री priya bapat आणि अभिनेता उमेश कामत या क्यूट जोडीचं. उमेश आणि प्रिया ही जोडी प्रत्येकाचीच फेवरेट आहे. नवरा आणि बायको आधी दोघंही एकमेकांचे खूप छान मित्र आहेत. अनेक मुलाखतींमध्ये दोघांनी त्यांच्या बॉन्डबद्दलही सांगितलंय. प्रिया आणि उमेशची पहिली ओळख झाली ती वादळवाट या मालिकेच्या सेटवर. मैत्री आणि मग त्याचं रूपांतर प्रेमात झालं. प्रिया आणि उमेशमध्ये आठ वर्षांचं अंतर आहे. दोन हजार अकरा साली दोघांनी लग्नगाठ बांधली आणि आजही दोघं त्यांच्या करिअरमध्ये एकमेकांना सपोर्ट करतायत. आणखी एक गोड जोडी म्हणजे संकेत पाठक आणि सुपर्णा श्याम. दुहेरी या गाजलेल्या मालिकेतून ही जोडी प्रेक्षकांच्या समोर आली आणि इथेच दोघांची ओळख झाली. मालिकेदरम्यानच दोघं एकमेकांच्या प्रेमात पडले. काही वर्ष डेट करून दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी लग्नगाठ बांधली. सोशल मीडियावर त्यांच्या मजेशीर रील्सचा एक वेगळाच फॅन बेस आहे. ही जोडी प्रेक्षकांची लाडकी आहे. दिल दोस्ती दुनियादारी ही मालिका खूपच गाजली. जे कलाकार आज सिनेमे गाजवतायत त्यातील काही कलाकारांची ही पहिलीच मालिका होती. या मालिकेच्या सेटवर जमलेली जोडी म्हणजे अभिनेता सुव्रत जोशी आणि अभिनेत्री सखी गोखले. सुव्रतने सुजय आणि सखीने रेश्मा हे पात्र साकारलं होतं. मालिकेदरम्यान दोघं एकमेकांच्या प्रेमात पडले आणि काही वर्ष डेट केल्यानंतर दोन हजार एकोणीस साली लग्नगाठ बांधली. तुझ्यात जीव रंगला या मालिकेमुळे राणा आणि अंजली ही ऑनस्क्रीन जोडी प्रेक्षकांना मिळाली. पण याच राणा आणि अंजलीने खऱ्या आयुष्यातही एकत्र येण्याचा निर्णय घेतला. तुझ्यात जीव रंगला या मालिकेदरम्यान त्यांच्यात मैत्री झाली आणि मालिकेनंतर दोघांनी एकमेकांना डेट केलं. तर दोन हजार बावीस मध्ये दोघंही लग्नबंधनात अडकले. बिग बॉस मराठीचा चौथा सीझन इतका गाजला नसला तरी या सीझनची चर्चा मात्र रंगली होती. चर्चेचं कारण होतं अभिनेता प्रसाद जवादे आणि अभिनेत्री अमृता देशमुख यांच्यातला बॉन्ड. बिग बॉसच्या घरात येण्याआधी दोघांची काहीच ओळख नव्हती, पण या सीझन दरम्यान त्यांची मैत्री झाली आणि बिग बॉसच्या घरातून बाहेर येताच दोघांनी एकमेकांना डेट केलं. तर दोन हजार तेवीस मध्ये दोघांनीही लग्न केलं.
असंच एक हॅपी कपल म्हणजे अभिनेता विजय आंधळकर आणि रुपाली झनकर. लग्नाची वाईफ वेडिंगची बायको या मालिकेदरम्यान रुपाली आणि विजयची प्रेम कहाणी सुरू झाली. दोन हजार एकवीस साली दोघांनी लग्नगाठ बांधली आणि दोन हजार तेवीस मध्ये त्यांना मुलगी झाली. विजय सध्या स्टार प्रवाहाच्या लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत झळकतोय, तर रुपालीने सध्या कामातून ब्रेक घेतलाय. या लिस्टमधलं आणखी एक महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजे अभिनेता शुभंकर एकबोटे आणि अभिनेत्री अमृता बने. कन्यादान या मालिकेतून ही जोडी प्रेक्षकांच्या समोर आली आणि खऱ्या आयुष्यातही त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. दोन हजार चोवीस सालीच त्यांनी लग्नगाठ बांधली. मालिकेच्या सेटवर आणखी एक जोडी जमली ती म्हणजे अभिनेत्री सुरुची अडारकर आणि अभिनेता पियुष रानडे. अंजली या झी युवावरील मालिकेत हे दोघं एकत्र झळकले आणि याच मालिकेच्या सेटवर दोघांची ओळख झाली. पियुषचं हे तिसरं लग्न आहे, पण अंजली या मालिकेच्या सेटवर दोघांचेही सूर जुळले आणि त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. दोन हजार तेवीसच्या डिसेंबर महिन्यात त्यांनी लग्न केलं. तर या होत्या काही जोड्या ज्यांचे मालिकांच्या सेटवर सूर जुळले आणि आजही करिअर आणि संसार अगदी उत्तम सांभाळतायत. यापैकी तुमची आवडती जोडी कोणती हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.